पु ल देशपांडे हे माझ्या आयुष्यात आले नसते तर मी आज तुला शूटिंग घेण्याइतपत दिसलो नसतो. त्यांनी म्हटलं होतं, नाटक पाहिलं कुठे पुण्याला, आणि म्हटलं हे नाटक पाहण्यापेक्षा यात मला छोटीशी भूमिका मिळाली असती तर मी स्वतःला भाग्यवान समजलो असतो. हे पत्र आम्ही जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलं. एकोणीसशे एक्याऐंशीची गोष्ट, ऐंशीची गोष्ट आहे. तेव्हा शुभारंभाचा प्रयोग जो शिवाजी मंदिर झाला पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी, त्या प्रयोगामध्ये मच्छिंद्र कांबळी पांडुतात्या सरपंच नव्हता, स्वतः गंगाराम गवाणकर होता. <laughs> कारण मच्छिंद्राला दुसरीकडे त्याचा प्रयोग होता, माझ्या सगळं जावं लागलं त्याला. पण खरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे, कुणीतरी कुणाचा तरी होतकरू माणसाला, कष्टाळू माणसाला स्पर्श व्हावा लागतो, त्याशिवाय ते पुढचं आयुष्य पुढे होत नाही. पु ल देशपांडे परिसर स्पर्श झाला आणि मग प्रवास सुरू झाला. जे नाटक साठ प्रयोगापर्यंत चालत असताना साठ हजाराच्या तोट्यात होतं, नाटक बंद करायची वेळ आली. पण पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरामध्ये आम्ही नाटक केलं, मुलांना आवडलं, त्यांनी पत्र पाठवलं आशीर्वादपर, ते पत्र जाहिरातीमध्ये त्याचा उपयोग केला आणि पुढे जी नाटकाने घोडदौड सुरू केली ती आजतागायत थांबलेली नाही.